भीषण आगीत महाडच्या मंडप व्यावसायिकाचं लाखोचं साहित्य जळून खात सोमवार सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुपारी अडीच दरम्यान महाड तालुक्यातील गोंडाळे सुतारकोंड येथील फार्म हाऊसला लागलेल्या भीषण आगीमध्ये महाड तालुक्यातील प्रसिद्ध मंडप डेकोरेटर्स व कॅटरिंग उद्योजक प्रवीण सातपुते नंदकुमार सातपुते यांचा मंडप डेकोरेशन व अन्य किमती साहित्यांचं लाखोचं नुकसान झालं सातपुते परिवारापैकी असलेला हा फार्म हाऊस महाड शहरापासून हाकेच्या अंतरावर गेले काही मंडप डेकोरेशन व्यवसायाशी निगडीत सर्व साहित्य या मदे जात सोमवारी दुपारच्या सुमारास अचानक या साहित्याला आग लागली आणि बघता बघता या आगीनं भीषण स्वरूप धारण केलं घटनेची माहिती मिळताच महाड नगर परिषद व महाड एम आय डी सी अग्निशमक यंत्रणा घटनास्थळी दाखल झाल्या आणि त्यांनी अथक परिश्रमानं या आगीवर नियंत्रण मिळवलं वेळेस नियंत्रण मिळवल्यामुळे फार्म हाऊस एक घर वाचवण्यात मात्र अग्निशमक यंत्रणेला यश आलं परंतु भीषण आग असल्या कारणानं साहित्याचं मात्र मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून हे नुकसान चाळीस ते पन्नास लाखांच्या घरात असल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येतोय ही आग कशामुळे लागली याचं कारण निश्चित स्पष्ट झालं नसलं तरी महावितरणच्या विद्युत खांबावरील तारेवर उडालेल्या ठिणगीमुळेच आग लागली असल्याची माहिती परिसरातील ग्रामस्थ या ठिकाणी सांगत होते कोविड काळात उद्योगाला बसलेली खेळ आणि महाड शहरामध्ये दोन हजार एकवीसमध्ये आलेला प्रचंड महापूर यामध्ये झालेल्या प्रचंड आर्थिक नुकसानीतून सावरण्याचा प्रयत्न करत असताना या उद्योजकांना आगीमुळं पुन्हा एकदा प्रचंड आर्थिक फटका बसला असून शासनानं पाहणी करावी आणि याबाबत योग्य ती कारवाई करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी सातपुते परिवाराकडून होत आहे